Raigad रत्नागिरीचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रोहा शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षातर्फे एक विशेष क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. रोहा शहरातील डॉक्टर सी डी देशमुख कन्या विद्यालय संकुलात बुधवारी नऊ जुलैला हा उत्साहपूर्ण क्रीडा महोत्सव पार पडला. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे यांच्या हस्ते टॉस उडवून करण्यात आले. या महोत्सवात केवळ मैदानी खेळच नव्हे तर विविध कला प्रकारांचाही समावेश होता. कबड्डी, चित्रकला स्पर्धा आणि धावण्याच्या स्पर्धा असे विविध खेळ या महोत्सवाचं प्रमुख आकर्षण होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, समीर शेडगे, माजी उपनगराध्यक्ष राजू जैन, मयूर दिवेकर, महेंद्र गुजर, नरेश पडवळ, प्राजक्त परशुराम चव्हाण, शहराध्यक्ष अमित उकडे, रवींद्र चाळके, स्वप्नील धनावडे, महेश सरदार, निलेश शिर्के यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या क्रीडा महोत्सवामुळे विद्यार्थ्यांमध्ये खेळाविषयीची आवड वाढेल आणि त्यांना एक व्यासपीठ मिळेल असं मत व्यक्त केलं. रोहा शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.